चेअरमनची मुलं आहात म्हणून तुम्ही जात नाही आहे शाळेत. जसा माझा सामान्य कार्यकर्त्याचा मुलगा किंवा मुलगी शाळेत शिकतो तसंच तुम्ही जाणार आहे. जे काय मी भाषणात बोलते आज प्रचारामध्ये ते हृदयापासून येते, कारण की ते खरं आहे. 16व्या दिवशी माझा नेता समाजाच्या रणांगणात उतरला होता त्याच्या कार्यकर्त्याची ढाल होण्यासाठी. माझ्या आणि माझ्यासारख्या तमाम कार्यकर्त्यांना हे वाटतं की खऱ्या अर्थानं केदारनाथ जर कुणामध्ये नांदत असेल तर ते सावकर साहेब आहेत.
नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत ईशानीताई विनयरावजी कोरे. आज आपण त्याच्याशी खास बातचीत करणार आहोत. ताई, सर्वप्रथम media power live मध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे, प्रचारामध्ये आपण सत्वर दिसत आहात आणि स्टार प्रचारक म्हणून आपल्याला संबोधलं जाते, काय सांगाल याबद्दल?
खरं तर लहानपणापासूनच आम्हाला सामान्य कसं राहावं याचे संस्कार आमच्या आजीकडून पण आणि सावकरांकडनं पण मिळालेले आहेत. खरं तर आम्ही शाळेला वारणानगरमध्येच होतो. त्यावेळेला आम्हाला सांगितलं गेलं की तुम्ही चेअरमनची मुलं आहात म्हणून तुम्ही जात नाही आहे शाळेत. जसा माझा सामान्य कार्यकर्त्याचा मुलगा किंवा मुलगी शाळेत शिकतो तसंच तुम्ही जाणार आहे, तुमच्यासोबत काही स्पेशल ट्रीटमेंट होणार नाही. आणि हे करत असताना आमची जी शाळा होती अभ्यासासोबत एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज ज्या असतात तर त्या आपण कसं डेव्हलप करू शकतो, त्याच्यामध्ये वक्तृत्व असेल किंवा डिबेट कॉम्पिटिशन असेल, अशा अनेक कॉम्पिटिशन्स व्हायच्या. आणि त्या प्रत्येक कॉम्पिटिशनसाठी मी पप्पांकडे जायचे की मला मदत करा, एका टॉपिक आहे, तर ते मला मदत करायचे, माझी प्रॅक्टिस करून घ्यायचे. आणि खरं तर ते त्यांना एवढं आवडायचं. आणि सावकर साहेब असू देत किंवा आईसाहेब असू देत, कायम त्यांनी मला मोटिवेट केलं ह्या गोष्टीसाठी. आणि खरं तर कुठं तर त्यांनी मोटिवेट केल्यामुळं, त्यांनी कौतुक केल्यामुळं आणि म्हणजे माझा रँक वगैरे त्या कॉम्पिटिशनमध्ये जेव्हा आला तेव्हा कॉन्फिडन्स आला. आणि हळूहळू मी घेत गेले दरवर्षी स्पर्धेमध्ये भाग आणि हळूहळू ते स्किल तसं डेव्हलप झालं. आणि मग आणि सावकर साहेबांना जेव्हा मी जवळून बघते तेव्हा ते कसं काम करतात आणि काय करतात हे जेव्हा आपल्याला माहीत असतं जे, आणि त्या म्हणजे जे काय मी भाषणात बोलते आज प्रचारामध्ये ते हृदयापासून येते, कारण की ते खरं आहे. आणि म्हणून ते एवढं नॅचरली लोकांच्या मनात जाऊन बसत आहे. आणि म्हणून मला वाटते खरं तर हे नाव स्टार प्रचारकचं नाव मला दिलं असावं.
आता आपण बघायला गेलं तर कोरोनाच्या काळामध्ये साहेब सत्वर दिसून आले, कार्यकर्त्यांसाठी झटत होते साहेब, तसेच मतदारसंघातील मतदारांसाठी सुद्धा झटत होते, काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर कोरोनाचा काळ असा आपण बघितला की शाळा बंद पडले, रस्ते बंद पडले, लोकांना घरी पण येता येत नव्हतं. खरं तर वडील वारला तर मुलगा येत नव्हता, आई वडिलांना काही जरी झालं म्हणजे आई वडिलांचा पत्ताच नव्हता. आणि खरं तर स्मशानभूमीपर्यंत पण कुटुंब लोक जात नव्हते. आणि खरं तर हा असा कुष्ठरोगासारखा आजार होता की 14-15 दिवस तुम्हाला क्वारंटाईन केलं जायचं. आणि खरं तर हा जो आजार होता हा होता की जर तुम्ही मनाने स्ट्रॉंग असला तर तुम्ही त्यातनं बाहेर येऊ शकता, कारण की एकटेपणानेच माणसाचा म्हणजे डिमोटिवेट व्हायचा माणूस. आणि सावकर साहेबांना जेव्हा हे कळालं तेव्हा ते बाहेर पडले, घराच्या बाहेर पडले आणि आपण कसं जास्तीत जास्त लोकांना मदत करू शकतो. खरं तर रात्री 2-2, 3-3 वाजता पण जेव्हा फोन यायचे ना की ऑक्सिजन कमी पडते किंवा रेमडेसिवीर नाही आहे, त्या त्या वेळेला पण सावकरांनी जोडणी करून यंत्रणा लावून त्या प्रत्येक कार्यकर्त्याचा जीव वाचवलेला आहे. खरं तर तो काळ असा होता की पेशंट असू दे, पेशंट्सना जेव्हा डॉक्टर्स भेटायचे किंवा त्यांच्या कुटुंबातली पण लोकं भेटायचे, मास्क घालून जायचे, PPE kit घालून जायचे. पण सावकारांना असं वाटायचं की त्या जर पेशंटच्या पुढं आपण PPE kit घालून गेलो, मास्क घालून गेलो तर त्याला वाटलं मला काहीतरी मोठं झालंय. म्हणून सावकर साहेब स्वतःच्या जीवावर खेळून त्या कार्यकर्त्याला हातात हात द्यायचे, मास्क पण घालायचे नाही, PPE kit पण घालायची नाही आणि असं जाऊन भेटायचे. मला वाटतं जेव्हा ते घरी यायचे रात्री, मी असू दे, माझी आत्या असू दे, आईसाहेब असू देत किंवा मम्मी असू दे माझी, आम्ही रोज भांडायचो की तुम्ही तुमची तब्येतीची काळजी नाही घेत. तरी त्यांनी कायम असं म्हणले की त्यांचा जीव वाचवणं त्यांना स्वतःच्या जीवापेक्षा जास्त महत्त्वाचा वाटला. आणि खरं तर त्यांनी कायम म्हणजे कोरोनाची पहिली लाट आली, दुसरी लाट आली, कन्सिस्टंटली सातत्यानं जर त्यांनी व्यवस्थित काही काम केलं असेल कार्यकर्त्यांना वाचवायचं तर मला वाटते खऱ्या अर्थानं सावकर साहेबांनी केलं असेल. ज्या ठिकाणी लोक दोन दोन मास्क घालायचे, सावकर साहेब एक पण मास्क न घालता तिकडे त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना भेटलेले आहेत. आणि खरं तर हा काळ असा होता की 10 रुपयाचा मास्क 200 रुपयाला विकला गेला आणि फुकट मिळणाऱ्या ऑक्सिजनसाठी आपण सगळे लोक भीक मागत होतो, त्याची दुपटीनं किमती वाढली, रेमडेसिवीरचे इंजेक्शनची किंमत वाढली गेली. आणि खरं तर सावकर साहेबांनी जेव्हा महात्मा गांधी हॉस्पिटलमध्ये कोविड उपचार केंद्र चालू केलं त्यावेळेला 1000 रुपये जर बिल झालं असेल तर ते 100 रुपयामध्ये कसं देता येईल हा विचार जर कुणी केला असेल आणि अंमलात आणला असेल तर खऱ्या अर्थानं सावकर साहेबांनी केलं. 2020 मध्ये मला वाटते आईसाहेबांचं निधन पण झालं, आम्हाला अपेक्षित नव्हतं आणि सावकर साहेब खूप जास्त जवळ होते आईसाहेबांच्या. मला वाटते 10-15 दिवसच त्या नेत्याने पुत्राची जी जबाबदारी असती ती केली असेल. 16व्या दिवशी माझा नेता समाजाच्या रणांगणात उतरला होता त्याच्या कार्यकर्त्याची ढाल होण्यासाठी. आणि खरं तर मला असं वाटतंय जो विष पचवू शकतो तोच अमृताचे दान करू शकतो आणि खऱ्या अर्थानं सावकर साहेबांनी ती भूमिका त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पार पाडली.
वडील आणि नेता यामधला फरक काय सांगाल?
खरं तर सावकर साहेब वडील आणि नेता मला वाटते सेमच वागत असतात. म्हणजे जे मला माझ्याशी किंवा माझ्या लहान भावासोबत वागतात तसंच कार्यकर्त्यांशी वागत आलेत. खरं तर मला आठवते की आमच्या घरी एक व्यक्ती काम करत होते आणि ते खूप सिरियस झाले, त्यांना लिव्हरला सूज आली, 500ला शुगर गेली आणि खरं तर त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि कुठला निधी पण मंजूर होत नव्हता. आणि खरं तर असं झालं की म्हणजे त्यांच्या घरातले मिसेस वगैरे आहेत, लहान लहान मुली आहेत, सगळे आले की आता काय करायचं, म्हणजे मृत्यूच्या दारी ते व्यक्ती होते. स्वतःच्या खिशातले सावकर साहेबांनी पैसे घातले आणि त्याला नवीन जीवनदान दिलं. हे तर आमच्या घरातलंच उदाहरण आहे. खरं तर जेव्हा, कारण की ती अमाऊंट मोठी होती, मला या गोष्टीची किंमत कळाली कारण की मी पण जॉब करते, मी पण पैसे कमवते आणि खरं तर पैसे कमवायला किती कष्ट लागतं हे जेव्हा तुम्हाला माहीत असतं आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्यासाठी एवढं इन्व्हेस्ट करता, तर मला वाटते ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटते कायम म्हणजे कोण पण त्यांच्याकडे येऊ दे, मला नाही वाटत ते कधी रिकामं परत जाऊ शकते. म्हणजे कार्यालयात सगळी लोक येतात आणि प्रत्येकाचं काम होईल, कसं होईल, जास्तीत जास्त कसं आपण काम करू शकतो, ह्याचं उदाहरण जर मला तुम्हाला द्यायचं असेल, मी त्यांना विचारलं की तुमचा सगळ्यात मोठा छंद काय आहे, तर त्यांनी मला असं सांगितलं की जेव्हा भागातला कार्यकर्ता त्याची अडचण घेऊन माझ्याकडे येतो, ती अडचण जेव्हा मी सोडवू शकतो, त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य जेव्हा मी बघतो, हाच माझा सर्वात मोठा छंद आहे. खरं तर स्वतःला मला वाटते दिवस आणि रात्र, म्हणजे कोणाचा 2ला फोन आला, 3ला फोन आला तरी तो नेता म्हणजे फोन उचलतो आणि त्या कार्यकर्त्याची मदत करायला जातो. ही भूमिका जर व्यवस्थितपणे कुणी पार पाडली असेल तर ती नक्कीच सावकर साहेबांनी केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं माझ्या आणि माझ्यासारख्या तमाम कार्यकर्त्यांना हे वाटतं की खऱ्या अर्थानं केदारनाथ जर कुणामध्ये नांदत असेल तर ते सावकर साहेब आहेत.
आता मतदारसंघामध्ये प्रचारासाठी तुम्ही फिरत आहात, लोकांचं प्रेम मिळते, त्याकडे काय बघताय, काय सांगाल?
खरं तर सावकर साहेबांनी विकास कामं तर केलेलीच आहेत, पण जे नातं त्यांनी बनवले लोकांसोबत, की आज्या असू देत किंवा वडीलधारी लोक असू देत, माझा मुलगा आहे सावकर म्हणजे माझा मुलगा आहे. आणि खरं तर लोक रडतात. म्हणजे आम्ही मला वाटते पोकल्यात गेलो होतो आणि तिथं एक कार्यकर्ता आम्हाला भेटले की ज्यांनी सावकर साहेबांवर एवढं प्रेम होतं त्यांचं की कारखान्यात ते कामाला आहेत, त्यांनी रजा टाकली आणि ते सायकलवरून शाहूवाडीला गेले आणि सायकलवरून परत शाहूवाडीला आले, कारण की त्यांना ते फंक्शन अटेंड करायचं होतं. खरं तर लोक रडतात जेव्हा त्यांचं नाव निघतं की म्हणजे सावकर साहेबांनी एवढं आमच्यासाठी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं मला पण सावकर साहेब कायम सांगत असतात की पैसे सगळेच कमवतात, आपण आयुष्यात जर काही कमवू शकतो तर हे कमवू शकतो की आपण जेव्हा जाऊ तेव्हा चार लोक आपल्या मागं आपल्याबद्दल चांगलं बोलतात. आणि खरं तर हेच संस्कार आई साहेबांनी सावकरांमध्ये घातलेले आहेत असं जर मी म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
साहेब, कार्यकर्त्यांच्या सोबत बातचीत करत असताना आपण जवळून जाणलेलं आहे, त्याबद्दल एखादी गोष्ट काय सांगाल?
खरं तर साहेब उठायच्या आधीच कार्यकर्ते त्यांना भेटायला येतात. आणि जेव्हा मला वाटते कोण पण असू दे, म्हणजे माझी मैत्रीण घरी आली असेल किंवा त्यांच्यापेक्षा म्हणजे वयानं जे छोटे आहेत ते, तर जेव्हा ते येतात तेव्हा रिस्पेक्टनी सगळे उभे राहतात. तर सावकर साहेब प्रेमाने बोलतात, कशी आहेस बाळा, बरी आहेस, काय करतेस, काय मदत लागली तर सांग. आता मी सावर्ड्यात गेले होते, तिथं त्यांचा एक कार्यकर्ता होता, त्यांची मुलगी IIT Bombay सारख्या ठिकाणी त्यांचं हे झालं, म्हणजे हे झाली म्हणजे सिलेक्ट झाले. आणि खरं तर त्या कार्यकर्त्यांना असं सांगितलं गेलं की तुझी मुलगी खूप मोठी होणार आहे आणि खरं तर तुला काय मदत लागली, अमेरिकेमध्ये MS करायचं आहे त्यांना, काय मदत लागली तर सांग, मी व्यक्तिगत पैसे घालतो, असं माझ्या किती मैत्रिणींना सांगितलेलं आहे. आणि खरं तर मोठे लोक असतील तर त्यांचे पाया पडणं किंवा कार्यकर्त्यांच्या आईला स्वतःच्या आईसारखं मानून त्यांच्यासाठी कायम झटणं, हा गुण मी खूप जवळून सावकर साहेबांमध्ये बघितला.
ताई, आपण मीडिया पॉवरला लाईव्ह दिल्याबद्दल आपला धन्यवाद.
Thank you, मला बोलवल्याबद्दल खूप thank you.